बिना पाकाचे अतिशय चवदार हे लाडू बनवलेले आहेत आणि फक्त दहा मिनिटात होणारे तिळाचे लाडू कोणीही सहज करू शकेल इतकी सोपी रेसिपी, कोणताही पाक न करता बनवलेले तिळाचे लाडू. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात तिळाचे लाडू कसे करायचे ते पाहूया. मकर संक्रांतीचा सण आता अवघ्या काही दिवसावर आला आहे, त्यामुळे घरोघरी तिळाचे लाडू करण्याची तयारी सुरू झाली आहे. याआधी आपल्या चॅनलवरती पाक मेल्ट करून तिळाचे लाडू केलेले आहेत आणि तिळाची वडी पण अपलोड झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. तर इथे बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ आणि शेंगदाणे मध्यम आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर तीळ टाकून घेत आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकायचे आहे भाजलेले. आता यामध्ये बारीक किसलेला गूळ एक वाटी, हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक करायचं नाही, एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीत करून घ्यायचं आहे. लाडू छान दिसण्यासाठी दोन चमचे तीळ टाकत आहे पांढरे, हे ऑप्शनल आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे लाडू लहान मुलं सुद्धा बनवतील इतके सोपे आहेत आणि विशेष म्हणजे यामध्ये अजिबात आपण तूप पण वापरलेलं नाहीये, तरी पण लाडू होतात. खूप सोपा आहे. आता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. लाडू करून घेऊया. तर हव्या त्या आकाराचे तुम्ही लाडू करू शकताय. आपला इथे एक लाडू झालेला आहे.
अशाच पद्धतीत दुसरे पण लाडू करून घेणार आहे. इथे सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. इन्स्टंट लाडू तयार झालेत. आपण जे माप घेतलेलं होतं तीळ आणि शेंगदाणे त्यामध्ये सात लाडू तयार झालेत. तर तुम्ही पाहू शकताय अगदी झटपट तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला नक्कीच या पद्धतीत करून बघा. आजचे हे इन्स्टंट लाडू तुम्हाला कसे वाटले ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.